नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर त्याच्या किमतीवर खूप सारा परिणाम झाला आहे. कारण निर्यात बंदीनंतर कांदा दोन ते अडीच हजारावर आल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप सारे नुकसान झाले आहेत. तर निर्यात बंदीनंतर कांद्याचे दर सरासरी हजार रुपयांनी घसरलेले आहेत. निर्यात बंदीपूर्वी सरासरी तीन हजार तीनशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलने विक्री होणाऱ्या कांद्याची आता दोन ते अडीच हजारावर घसरण झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आक्रोश हा वाढतच चाललेला आहे. केंद्र सरकारने अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे कांद्याची मुख्य बाजारपेठ असलेल्या नाशिक जिल्ह्यात तीव्र असंतोष पसरला आहे. शेतकरी रस्त्यावर उतरले आणि व्यापाऱ्यांनी बाजार समित्यासुद्धा बंद ठेवल्या होत्या. सद्यस्थितीत सरासरी दोन ते अडीच हजार रुपये क्विंटल कांद्याची बाजार समित्यांमध्ये विक्री होत आहे. मुळात लाल कांदा जास्त दिवस टिकत नाही. चार ते पाच दिवसात त्याला कोंब फुटतात व त्याचे पापुद्रेही निघायला लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांना हा कांदा विकल्याशिवाय पर्याय राहत नाही. निर्यात बंदी झाली तरी स्थानिक बाजारात कांद्याची आवक सुरू वाढतच राहणार असल्याने दोन ते अडीच हजार रुपये क्विंटल हे दर टिकून राहतील, किंबहुना त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. निर्यात बंदी अचानक लागू केल्याने कांदा व्यापाऱ्यांचे झालेले मोठे नुकसान कांदा व्यापाऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी ते काही दिवस कमी दरानेच कांदा खरेदी करतील. लाल कांदा टिकाऊ नसल्याने विकण्याशिवाय शेतकऱ्यांकडे पर्याय नसतो. त्यामुळे शेतकऱ्यांना हा तोटा सहन करण्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. मित्रांनो, अशी अपेक्षा करूया का येत्या काळामध्ये निर्यात बंदी स केंद्र सरकार उठवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.